दर्शको, न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण आलो होते राधानगरी तालुक्यातील सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असणाऱ्या shivsena rastrvadi काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार अ, पूजा कपिल खोराटे ह्या आहेत. तरी ते आपल्यासोबत असताना त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मतदारसंघामध्ये लोकांच्या का कोणकोणत्या भावना आहेत, लोक लोकांचा कसा विकास झाला पाहिजे, हे त्यांच्याकडून आपण आता सध्या जाणून घेणार आहोत. तरी अ, ताई नमस्कार.
नमस्कार, मी पूजा कपिल खोराटे. मी rastrvadi काँग्रेस आणि shivsena यांच्या थ्रू जिल्हा परिषदेसाठी उभी आहे सरवडे मतदारसंघातून. मी स्वर्गीय गणपतराव फराकटे यांची पुतणी आहे आणि मी कैलासवासी शिवाजीराव खोराटे साहेब यांची नातसून आहे.
आता बघायला जर गेलं तर सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महिला आरक्षण आहे, तर या संधीचं तुम्ही कुठेतरी सोनं कराल का?
नक्कीच, कारण सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जर महिला आरक्षण पडलं असेल आणि जर ती मला संधी मिळत असेल तर नक्कीच मी या संधीचं सोने करेन. कारण मला हा मी आत्ताच राजकारण नाही पाहिलेलं आहे. राजकारण हे मला माहीत म्हणजे राजकारण मी पहिल्यापासून लहानपणापासून पाहते, त्याच्यामुळे मला नक्कीच या संधीचं सोनं करायला मिळेल.
राजकारणामध्ये येताना पहिला
पहिल्यांदाच राजकारणामध्ये उतरला आहे की याच्या अगोदर तुम्ही उतरला होता?
मी आता तसं बघायला गेलं तर लोकांसाठी नौके असेल, पण राजकारण माझ्यासाठी नौखं नाही आहे. मी स्वर्गीय गणपतराव फराकटे बोरवडे तात्यांची पुतणी आहे. म्हणजे ते लहानपणापासून मी त्या त्या घरात वाढले, ते राजकीय कुटुंब आहे. तेच राजकीय वारसा मला सासरमध्ये पण भेटलाय. मी कैलासवासी शिवाजीराव खोराटे साहेब यांची मी नातसून आहे आणि विठ्ठलराव खोराटे साहेब यांची सून आहे. जो खोराटे घराण्याचा सत्तर वर्षाचा राजकीय वारसा आहे तो सासरमधला आणि माझ्या माहेरमधला लहानपणापासून पाहिलेलं राजकीय कुटुंब, या दोन्हीचं कुठेतरी हे करून मी आता राजकारणात उभी आहे.
आता तुमच्याबरोबर तुमचे पती आहेत जे खोराटे घराण्याचा वंश पुढे चालवत आहेत, जे राजकीय वारसा पुढे चालवत आहेत. अ, थोडं दादा तुम्ही सांगाल की बाबा तुमच्या घराण्याचा राजकीय वारसा कसा आहे आणि अ, किती वर्षापासून तुम्ही हे कार्य तुम्ही करत आहात?
नमस्कार, मी कपिल विठ्ठलराव खोराटे, कैलासवासी शिवाजीराव खोराटे यांचे आम्ही नातू आहोत. आमचा खोराटे घराण्याचा राजकीय आणि समाजकारणाचा वारसा हा गेली सत्तर वर्ष आहे. क- कैलासवासी शिवाजीराव खोराटे यांनी प्रचंड म्हणजे एक धोरणात्मक कामं केलेली आहेत. कदाचित हे ही कामं आजच्या नव्या पिढीलाही किंवा अवगत नाही आहे. उदाहरण तुम्हाला म्हणजे उदाहरणापेक्षा आम्ही सांगण्या सांगायचं जर झालं तर ते पहिला काळाबाडी धरणाचे आद्य प्रवर्तक आहे. धरणामुळं सगळीकडं राधानगरी तालुक्यामध्ये नंदनवन फुल आणि ऊस पिकू लागला. त्यावेळी ऊसामध्ये इथं जर तुम्ही राधानगरी तालुक्यामध्ये बघितला त्यावेळी ते सगळीकडे गुराळघरं होते आणि ऊसाला दर मिळत नव्हता. त्या ऊसाला दर मिळत नसता त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की इथं आपल्याला एक साखर कारखाना निघणे गरजेचं आहे.
व्ही टी पाटील साहेब आणि त्यांचे एक घनिष्ठ संबंध होते शिवाजीराव खोराटे यांचे. बिद्री शुगर फॅक्टरीचीच त्यांनी स्थापना केली. बिद्री शुगर फॅक्टरीची ज्यावेळी त्यांनी स्थापना केली त्यावेळी हजारो लोकांना रोजगार मिळाला. शिक्षणाचा एक उत्तम पर्याय राधानगरी तालुक्यामध्ये नव्हता किंवा राधानगरी भुदरगड तालुक्यामध्ये नव्हता. त्यावेळी त्यांनी एक शैक्षणिक धोरण म्हणून मौनी विद्यापीठाची एक इंजिनिअरिंग कॉलेज कोल्हापूरमध्ये असेल किंवा दुर्गम भागामध्ये नव्हतं, तर त्यावेळी हे मौनी विद्यापीठ स्थापन करायचं त्यांनी डोक्यात घेतलं. त्यामुळे त्या काळामध्ये डिप्लोमाचं इंजिनिअरिंग कॉलेज त्या काळामध्ये त्यांनी स्थापन केले.
अशा कोणकोणत्या ठिकाणी आता शाखा तुमच्या या उघडी झाली?
हा, अठरा ठिकाणी आमच्या शाखा आहेत. अठरा ठिकाणी पण कशा आहेत पहा, वाकीगोल आहे म्हणजे जिथं डोंगर कपाऱ्यांचा जो भाग आहे. त्यानंतर ह्या साईडला गेला तर धामोडला आहे की जो आत्ता डेव्हलप झालेला एरिया, पण त्यावेळी तो दुर्गम एरिया होता. त्याचबरोबर शेळेवाडी, शेळेवाडी पण पूर्णपणे दुर्गम एरिया. असा दुर्गम भागात सगळ्या आमच्या ह्या शाखा पोचल्या.
संकल्पना कशी उमग झाली तुम्हाला आता साहेबांना त्यावेळी असेल?
शिवाजीराव खोराटे साहेबांना त्यावेळी हे जनतेमध्ये या समस्या दिसल्या. ते एक म्हणजे समाजवादी नेते होते. समाजासाठी आपलं काही काम कायम काम हे करत राहणे आणि धोरणात्मक कामं करणे ही त्यांची कायमची संकल्पना होती.
ताई, आता तुमच्याकडे येतो. आता बघायला गेलं तर तुम्ही दोघेही वेल तुम्ही एज्युकेटेड आहात, तर तुमच्या शिक्षणाचा फायदा या मतदारसंघातील लोकांना कशा प्रकारे तुम्ही करून देणार आहात?
तसं मी स्वतः एक इंजिनियर आहे. माझे पती कपिल खोराटे ते सुद्धा एम टेक इंजिनियर आहेत. आमच्या ह्या शिक्षणाचा उपयोग माझ्या महिला भगिनींना जर सबली महिला सबलीकरणा म्हणा सबलीकरणा थ्रू होत असेल किंवा शैक्षणिक म्हणजे मुलींना शिक्षणाच्या थ्रू काय होत असेल तर त्या नक्कीच मी त्या संधीचं ते सोनं करेन या मतदारसंघात.
ताई, तुम्ही धनुष्यबाण या चिन्हासमोर निवडणूक लढवत आहात, तरी धनुष्यबाण या चिन्हासमोर तुम्ही फायदा कसा करून घ्याल?
आपल्या आता केंद्र सरकारमध्ये महायुतीची सत्ता आहे, आपल्या राज्य राज्यात पण महायुतीची सत्ता आहे आणि आपल्याला राधानगरी तालुक्याला प्रकाशराव आंबेडकर साहेबांसारखे आमदार लागले, ते पण महायुतीचे आहेत. त्यांनी जे आपल्या राधानगरी तालुक्यात विकासाची जी घोडदौड चालू ठेवलेली आहे तीच मला विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी जर मला माझ्या मतदारसंघातल्याने निवडून दिलं तर त्याचा मी फायदा माझ्या परीने जितका होईल तेवढा माझ्या मतदारसंघाला करेन.
आता पाहायला गेलं तर याच जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक मातब्बर व्यक्ती तुमच्या विरुद्ध शड्डू ठोकून उभारलेले आहेत, तर तुम्ही त्यांना कसं समोर जाल?
माझ्या समोर कोण उभं राहिलं ह्याचा मला काहीच नाही आहे, कारण मी उभे राहिले तर मी माझ्या विकासाचं एक काहीतरी धोरण घेऊन मी इथं उभे आहे. मी जिल्हा परिषदला आली आहे म्हणजे मी कोणाला तरी हरवायला हरवण्यासाठी किंवा कोण कोण कुठं कोण माझ्या पुढे उभं राहिले हे बघण्यासाठी नाही आले. मला प्रकाशराव आंबेडकर साहेबांच्या जर मार्गदर्शन लाभत असेल आणि त्या मार्गदर्शन पुढे पुढे माझ्याकडून काहीतरी होत असेल माझ्या मतदारसंघासाठी तर नक्कीच मी त्याचा फायदा माझ्या मतदारसंघासाठी करेन.
ताई, तुम्ही आता निवडणुकीमध्ये उभे आहात, तरी तुमचे आता विजन्स काय असतील आता या ठरवले का?
जर मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून जर निवडून आले तर माझ्या जिल्हा परिषद मार्फत जर जे काही होत असेल माझ्या मतदारसंघासाठी आणि मला माझे जे जे मतदारसंघातील लोकांचे जे प्रश्न असतील ते मला मला आमदार prakash_baithkar साहेबांच्या मदतीने जितके काही सोडवता येतील तितके मी सोडवण्याच्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी ग्वाही देते. आणि जर माझ्या मतदारसंघातील माझ्या महिलांसाठी महिला सक्ष सक्षमीकरण असेल, महिला सबलीकरण असेल, महिलांना लाडक्या बहिणी योजनेथ्रू जे मत आंबेडकर साहेबांच्या महायुतीतून जे महिलांसाठी जे केलेलं आहे तसंच मला महिलांसाठी मासिक कॅम्प घेता येतील, महिलांसाठी जितकं मला काही करता येईल तेवढं मी नक्की महिलांसाठी करेन. आणि त्याचबरोबर जे मूलभूत सुविधा असतील, पायाभूत सुविधा असतील, माझ्या मतदारसंघातील जे प्रलंबित आतापर्यंतचे जे प्रश्न असतील ते मी मार्गी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
शेवटचा काही प्रश्न घेऊन येतोय. अ, तुम्ही ह्या जिल्हा परिषद अ, मधील जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करू शकाल आता?
मतदारसंघातील लोकांना मी इतकंच आवाहन करेन की आता एका बाजूला आहे माझ्या भावनिक दृष्ट्या एक जण भावनिकदृष्ट्या मतदान मागणारे आहेत आणि एका ठिक बाजूला विकासाच्या धोरणावर मतदान मागणारे आहेत. जर मतदारांनी जर मतदान देताना एवढंच मी आव्हान मतदारसंघातील लोकांना करेन की फक्त विकास जिथून होईल तिथंच तुम्ही सत्ता जिथं आहे तिथून विकास होईल आणि त्या विकासालाच तुम्ही अनुसरून मतदान करावं असं मतदारांना एक आव्हान करते.
दर्शको, ह्या होत्या सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामधील shivsena राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार पूजा कपिल खोराटे यांच्याशी आपण आपल्या न्यूजशाही या चॅनल माध्यमातून यांची विशेष अशी मुलाखत घेतलेली आहे. तरी अशाच विशेष मुलाखती घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.